नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमार्फत चर्चा करणार आहोत की भारतातल्या सगळ्यात मोठ्या संस्थेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इलिजिबिलिटी काय लागते, त्याची प्रोसेस काय असते, त्याचा कट ऑफ काय असेल, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. अर्थातच आपण चर्चा करणार आहोत आज AIIMS नागपूर म्हणजे All India Institute of Medical Sciences, AIIMS नागपूरच्या ह्या वर्षीच्या तिसऱ्या राऊंडमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅटेगरीतले जे स्टुडंट आहेत त्यांचा रँक काय होता, त्यांचे मार्क्स काय होते, ह्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. आणि त्यामध्ये आपण बघणार आहोत की एम्समध्ये लागण्यासाठी इलिजिबिलिटी काय लागते काय नाही, ह्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, माहितीपूर्ण माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन हजार पंचवीसच्या येणाऱ्या यू जी नीटच्या प्रोसेसच्या सर्व काही तुम्हाला माहिती जी आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही यूट्यूब चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत व्हिडिओमार्फत पोहोचू. तसेच आमचं व्हॉट्सअप चॅनल पण आहे, तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करून पण सर्व माहिती घेऊ शकता. तर आपण आज चर्चा करूया की AIIMS नागपूरला दोन हजार चोवीस पंचवीस ह्या साली कॅटेगरी वाईज कट ऑफ काय राहिला, त्याच्यासाठी इलिजिबिलिटी काय लागते, तर ह्याविषयी आपण आज चर्चा करूया. तर सर्वप्रथम AIIMS नागपूर हे कॉलेज जे आहे तत्कालीन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सतरा साली ह्या इन्स्टिट्यूटचं कोनशिला हे नागपूर श नागपूरमध्ये दोन हजार सतरा साली केलं. ॲक्च्युली याचं काम दोन हजार अठरा साली चालू झालं. दोन हजार वीस साली सर्वात पहिली बॅच जी आहे एम्स AIIMS नागपूरला एम सी सीच्या प्रोसेस थ्रू म्हणजे एम सी सीची जी काय आपली प्रवेश प्रक्रिया आहे पंधरा टक्क्याची ऑल इंडिया कोट्याची, त्याच्यामार्फत पहिल्या वर्षी ॲडमिशन झाले. पहिल्या वर्षी AIIMS नागपूरला ही पन्नास सीटची बॅच झाली, म्हणजे पन्नास मुलांची बॅच तिथं भरल्या गेली. आत्ता दोन हजार चोवीस पंचवीसच्या साली ह्या कॉलेजला एकशे पंचवीस सीटची कॅपॅसिटीचे विद्यार्थी तिथं म्हणजे एकशे पंचवीस सीटची इंटेक आहे. तर ह्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी मुलांना ही जी प्रोसेस आहे, ऑल इंडियाची जी प्रोसेस आहे, ही टोटली जी आहे एम सी सी थ्रू केली जाते पंधरा टक्क्यामध्ये. आणि ह्या कॉलेजवरती टोटल कंट्रोलिंग जे आहे तर हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं असतं. ह्या कॉलेजचा कट ऑफ जो आहे हा खूप हाय असतो. नि फक्त AIIMS नागपूर म्हणूनच नाही तर जितके काय आपले महाराष्ट्र भारतातले AIIMS आहेत तर ह्या सगळ्या एम्सचा जो कट ऑफ आहे हा खूप जास्त असतो. इथं ॲडमिशन घेण्यासाठी तुम्ही फक्त पाच कॅटेगरीमधूनच ॲडमिशन घेऊ शकता. एक म्हणजे जनरल, दुसरं ई डब्ल्यू एस, तिसरं ओ बी सी, चौथं एस सी आणि पाचवं एस टी. ह्या पाच कॅटेगरीच्या अंतर्गतच तुम्ही तिथं ॲडमिशन घेऊ शकता. इथं स्टेट रिझर्वेशन चालत नाही.
ही पूर्ण प्रोसेस जी आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एम सी सीच्या प्रोसेसमध्ये चालते. तर आता आपण एलिजिबिलिटी पाहूयात. तर एलिजिबिलिटी कुठली आहे? तर जसं आपण स्टेट काउन्सिलिंगमध्ये पाहतो की जर विद्यार्थी हा नीट ॲस्पिरंट जो आहे तो जर सपोज याच्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं तर एलिजिबिलिटी किती लागते स्टेट काउन्सिलिंगला? तर fifty percent P C B group लागतो. म्हणजेच थ्री हंड्रेड पैकी तुम्हाला मिनिमम वन फिफ्टी मार्क्स लागतात याला जनरल कॅटेगरीला आणि अदर कॅटेगरीला फोर्टी पर्सेंट लागतात. तर ही जी कॅटेगरीची जी काही एलिजिबिलिटी दिलेली आहे ही एम्ससाठी वेगळी आहे. तर एम्ससाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि चौथा सब्जेक्ट म्हणजे इंग्लिश पण काउंट केला जातो. तर ह्या चारींची मिळून तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट एलिजिबिलिटी लागते. पण ही एलिजिबिलिटी फक्त पर्टिक्युलर एकाच कॉलेजची, यांची व्हेरिएबल एलिजिबिलिटी असतात. काही कॉलेजला फिफ्टी फिफ्टी फाय पर्सेंट लागतात, काही कॉलेजला सिक्स्टी, बट फिफ्टी पर्सेंट लागत नाही, तर fifty five percent to sixty percent eligibility लागतात. हे डिपेंड करतं वेगवेगळ्या कॉलेजचे जे काही त्यांची पॉलिसी असते आणि त्यांचं काही जे काही ॲडमिशन ब्रोशर निघतं त्यावेळेस त्यांनी ती मेन्शन केलेली असती. पण याच्यामध्ये पूर्णपणे जे आहे ही तुमची एलिजिबिलिटी जी आहे ही चार सब्जेक्ट काउंट केली जाते. त्याच्यामध्ये जे आहे ओबीसी आणि जनरलला सिक्स्टी पर्सेंट लागते, एस सी एस टीला फिफ्टी पर्सेंट लागते आणि पी डब्ल्यू डीला फोर्टी फोर्टी फाय पर्सेंट लागतं. तर हे जे काही जे काही एलिजिबिलिटी आहे ही एक विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यावं ज्यांना एम्सला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर ओपन आणि ओबीसीसाठी sixty percent physics, chemistry, biology आणि इंग्लिशमध्ये ह्या चार विषयामध्ये तुमचे सिक्स्टी पर्सेंट यायला पाहिजेत. एस सी एस टीसाठी फिफ्टी पर्सेंट यायला पाहिजे हे चार सब्जेक्ट काउंट केले तर, आणि पी डब्ल्यू डीसाठी म्हणजे अपंग विद्यार्थ्यासाठी फोर्टी फाय पर्सेंट ह्या चार विषयाला यायला पाहिजेत. तर ही एलिजिबिलिटी जी आहे स्टेटची आणि एम्सची ही वेगवेगळी आहे, हे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यावं. तर चला आता आपण आज डिस चर्चा करूयात की ह्या वर्षीचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय राहिला. तर ह्या वर्षी जी काही बऱ्याचशा गोष्टी आपण पाहिल्या, निदर्शनास आल्या की बऱ्याचशा रिझल्टच्या नंतर बऱ्याचशा गोष्टी कोर्टात गेल्या, बऱ्याचशा मॅनिप्युलेशन झाल्याच्या चर्चा झाल्या, दो दोन तीन हिअरिंग झाल्याच्या तीन हिअरिंग झाल्याच्या नंतर प्रोसेस ॲक्च्युअल चालू झाली. तर आपण पाहूयात की नागपूर एम्सला थर्ड राऊंडला लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा रँक आणि त्याचे मार्क काय होते. तर आपण सुरुवात करूया जनरल कॅटेगरीपासून. तर जनरल कॅटेगरीमध्ये जो काही ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी लागला तर त्याची रँक होती सिक्स्टी सिक्स झिरो. तर ती जी रँकचा जो विद्यार्थी लागला तर त्याचा स्कोर होता सातशे पंधरा मार्क. हा जनरल कॅटेगरीमधून लागला. आणि जनरल पी डब्ल्यू डी म्हणजे जनरल अपंग पी डब्ल्यू डीमध्ये जे जनरलमधून विद्यार्थी लागला तर त्याचा जो रँक होता शेहेचाळीस हजार नऊशे तीन आणि त्याचे मार्क होते सहाशे अठ्ठावीस. हा जनरल कॅटेगरीतनं पी डब्ल्यू डीमधनं नागपूरला लागला आणि जो नॉर्मल जनरल कॅटेगरीतनं लागला तो सिक्स्टी रँकवाला ज्याचे सातशे पंधरा मार्क होते. हे दोन विद्यार्थी जनरल कॅटेगरीत लोएस्ट कट ऑफचे AIIMS नागपूरला लागले. त्यानंतर पाहूया आपण ओबीसीचे. तर ओबीसीचा जो काही नॉर्मल ओबीसी कॅटेगरीतनं मुलगा लागला तर त्याची रँक होती six hundred six double zero आणि त्याचा स्कोर होता सातशे पाच. हे विद्यार्थी ओबीसी कॅटेगरीचा लागला की त्याची रँक होती सहाशे आणि मार्क होते सातशे पाच. तसंच ओबीसीच्या पी डब्ल्यू डीमधून जो विद्यार्थी लागला तर त्याचा स्कोर होता एक त्याचा रँक होता एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि त्याचा जो स्कोर होता हा पाचशे पंचेचाळीस. ओबीसीचा जो पी डब्ल्यू डीमधून विद्यार्थी लागला AIIMS नागपूरला तर त्याचा रँक होता एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि मार्क होते पाचशे पंचेचाळीस. जो नॉर्मल याच्यातनं लागला सहाशे रँकवाला ओबीसीवाला त्याचे मार्क होते सातशे पाच आणि पी डब्ल्यू डीमधून जो लागला ओबीसी कॅटेगरीला बिलॉंग करणारा त्याची रँक होती एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि मार्क होते पाचशे पंचेचाळीस. यानंतर पाहूया आपण ई डब्ल्यू एस. तर ई डब्ल्यू एसमधून जो जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी लागली तर त्याची रँक होती अठराशे चोवीस एक हजार आठशे चोवीस आणि मार्क होते सहाशे शहाण्णव. तर सहाशे शहाण्णवला लोएस्ट ई डब्ल्यू एस स्कोरचा विद्यार्थी हा थर्ड राऊंडला ॲडमिटेड झाला कुठं तर नागपूर एम्सला. आणि तोच E W S P W मध्ये पी डब्ल्यू डीमध्ये जो विद्यार्थी आहे त्याची रँक होती एक लाख बासष्ट हजार आठशे एक्कावन्न एक लाख बासष्ट हजार आठशे एक्कावन्न आणि त्याचा स्कोर होता पाचशे एकतीस. तर ई डब्ल्यू एसचा जो नॉर्मल याच्यात मुलगा लागला त्याचे सहाशे शहाण्णव मार्क होते आणि E W S P W डीमधून AIIMS नागपूरला लागला त्याचे मार्क होते पाचशे एकतीस. आणि याच्यानंतर आपण पाहूयात की एस सी कॅटेगरी तर तर एस सी कॅटेगरीचा जो विद्यार्थी लागला त्याची रँक होती दहा हजार सातशे चौऱ्याहत्तर आणि त्याचे मार्क होते सात सहाशे त्र्याहत्तर. हा एस सी कॅटेगरीचा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जी लागली असेल तर तिची रँक त्याचा रँक होता दहा हजार सातशे चौऱ्याहत्तर आणि मार्क होते सहाशे त्र्याहत्तर. हे नॉर्मल राऊंडमध्ये लाग म्हणजे नॉर्मल कॅटेगरीतनं एस सीच्या लागलेले. आणि तेच एस सी कॅटेगरीच्या पी डब्ल्यू डीचा जो कोणी विद्यार्थी असेल तर त्याची रँक आली एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे तीन पाचशे त्रेचाळीस मार्क. हा पी डब्ल्यू डीमधून एस सी कॅटेगरीमधनं AIIMS नागपूरला लागलेला आहे. हा जो काही आपला पूर्ण डेटा आहे हा एम सी सीचा जो काही ह्या वर्षीची प्रोसेस झाली, त्यांनी जी काही लिस्ट पब्लिक केली याच्या त्यांच्या पोर्टलवरती राऊंड होईल त्याच्यातनं आपण थर्ड राऊंडची जी काही लोएस्ट कॅटेगरीचे कट ऑफ जे आहेत त्याच्यानुसार आपण ही माहिती तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करत आहोत. आता याच्यानंतर जी काही शेवटचं कॅटेगरी राहते ती एस टी. तर एस टीचं जी काही प्युअरली एस टी कॅटेगरीमधून लागलेला जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असेल तर त्यांचा रँक होता बावीस हजार तीनशे सत्याऐंशी आणि मार्क होते सहाशे पंचावन्न. आणि तोच एस टीचा पी डब्ल्यू डी म्हणजे अपंगाच्या कोट्यातनं लागलेला जो विद्यार्थी होता त्याची रँक होती अठ्ठेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव आणि त्याची त्याचा स्कोर होता सहाशे सव्वीस. तर जो नॉर्मलमध्ये लागला त्याचा सहाशे पंचावन्न आणि पी डब्ल्यू डीमधून लागला त्याचं सहाशे सव्वीस. असं हे पाच प्रकार पाच कॅटेगरीचे आपण तुम्हाला मी कट ऑफ सांगितले. हे थर्ड राऊंडचे एम्सला नागपूर लागले. हे एम सी सीच्या ज्यांची काहीतरी पोर्टलवरती त्यांनी जो काही रिझल्ट पब्लिश केला त्या अनुषंगाने आपण लोएस्ट कॅटेगरी म्हणजे लोएस्ट कट ऑफचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांचा आपण हा कट ऑफ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि याच्यात एक गोष्ट लक्षात घ्यायची की एम्सला जी आहे फीस खूप कमी असते. आता फीस किती असते तर नागपूर एम्सची फीस आहे सहा हजार पंच्याहत्तर रुपये, म्हणजे six thousand seventy five rupees. ही फीस तुम्हाला ट्युशन फीस इन्क्लुडिंग तुमचे ॲडमिशन चार्जेस वगैरे असतात. याच्यात तुमच्यात हॉस्टेलचे पण इन्क्लूड आले. फक्त तुम्हाला मेसचे चार्जेस जे आहेत हे एक्स्ट्रा पर मंथ पे करावे लागतात. तर विद्यार्थी आणि पालक मित्र, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, एम्सला सगळ्यात कमी फीस असते. त्याच्यात तुमचं जी काही कंट्रोलिंग आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटची असल्यामुळे सगळ्या सुविधाही खूप चांगल्या असतात, पेशंट फ्लो चांगला असतात. आणि विद्यार्थ्यांना याच्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर मी तुम्हाला कट ऑफ सांगितलं, तर विद्यार्थी आणि पालकांनी लक्ष देऊन याच्याकडं पाहावं की आपण आपला विद्यार्थी एम्सला लागण्याची तयारी करत असेल तर त्या पद्धतीने त्यांनी मार्क घ्यावे, जेणेकरून तुम्हाला विद्यार्थ्याला कळेल की कुठल्या एम्सला आपण लागू शकतो. आज आपण नागपूर एम्सबद्दल बोललो आहोत, कालांतराने आपण वेगवेगळ्या एम्सचे जे काही आपले महा भारतातले एम्स आहेत त्याची मी तुम्हाला कट ऑफ सांगणारच आहे. आणि लवकरच आपलं कट ऑफ बुक पण पब्लिश होईल, त्याच्यामध्ये प्रत्येक कॉलेजचं महाराष्ट्रातलं असेल किंवा एम्सचं असेल यांच्या सगळ्याचे कट ऑफ आपण कॅटेगरी वाईज आणि राऊंड वाईज पण देणार आहोत फर्स्ट आणि थर्ड राऊंडच्या हिशोबाने, जेणेकरून विद्यार्थ्यांनी पालकाला ह्या गोष्टी लवकर लक्षात येतील की आपला विद्यार्थी कुठल्या कॉलेजला अलॉट होऊ शकतो. तर आज आपण चर्चा केली एम्स नागपूरमध्ये तर ॲडमिशन घ्यायचं असेल तर एलिजिबिलिटीसाठी का किती तुम्हाला स्कोर लागतो कॅटेगरी वाईज. त्याच्यानंतर पाहिलं आपण याच्या कॉलेजची फीस ही खूप कमी असते. त्याच्यानंतर पाहिलं आपण की कॅटेगरी वाईज थर्ड राऊंडला किती कट ऑफ आलेला आहे. मी अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला अजून असंच नवनवीन माहितीसाठी वेगवेगळ्या येणाऱ्या प्रोसेसच्या अपडेटसाठी जर माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कोणी ओळखीचे असतील ज्यांना ही माहिती लागत असेल तर त्यांना चॅनलची लिंक पाठवून सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. आपली पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंगमध्ये आपण प्रोसेस ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन पद्धतीने करतो. त्यामध्ये आपण काय करतो तर विद्यार्थ्याचा फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत पूर्ण गायडन्स आमची एक्सपर्ट टीम आणि मी स्वतःही करतो. तर ह्याच्यामध्ये काय करतो तर तुमच्या ॲडमिशनच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस कुठले कुठले कागदपत्र लागतात ते कागदपत्र घेऊन ती प्रोसेस झाल्याच्या नंतर, एक्झाम झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारचे किंवा पालकाला मी एक सांगतो की त्यांनी कुठल्या प्रकारचे कागदपत्र गोळा करावेत जे पंधरा टक्क्याला आणि पंच्याऐंशी टक्क्याला कामी येणार आहेत. रिझल्ट आल्याच्या नंतर विद्यार्थ्याच्या रँकनुसार आणि मार्कनुसार आम्ही विद्यार्थ्याला आणि पालकाला सगळं पूर्णपणे याची माहिती देतो की त्यांना कुठलं कुठलं कॉलेज लागेल, त्या कॉलेजची फीस काय असेल, तिथं स्कॉलरशिप मिळेल की नाही मिळेल, त्याच्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट करायचे, कॉलेजचा डी डी काय नावाने काढायचा, इन शॉर्ट म्हणजे आम्ही तुमची रजिस्टर म्हणजे फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत आम्ही सगळी प्रोसेस या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये करतो. ज्यांना कोणाला आमची काउन्सिलिंग प्रक्रिया जॉईन करायची आहे, त्यांनी बायोच्या लिंकमध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत ऑफिसचे, त्याच्यावर तुम्ही मेसेज टाकून आमच्या चॅनलला आणि आमच्या ग्रुपला जॉईन करू शकता आणि पेड काउन्सिलिंगला तुम्ही येऊ शकता. अपेक्षा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. तुर्तास आज आपण इथंच थांबू. भेटू पुढं आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन कंटेंटमध्ये, नवीन कॉलेजच्या याच्यामध्ये. तर येणाऱ्या काळात नक्कीच भेटू. धन्यवाद.